चेहऱ्यावर आलेल्या पिंपल्समुळे तर त्रास होतोच आणि त्यानंतर जे काळपट डाग किंवा खड्डे राहतात ते आणखी जास्त त्रास देतात. कधी कधी तर जास्त खड्डे असले तर आत्मविश्वास कमी होतो आणि सारखा एक प्रश्न पडतो की हे खड्डे खरंच भरून येतात की नाही, आयुष्यभर असेच तर नाही ना राहणार. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाचं शास्त्रीय उत्तर जाणून घेऊया. Ayurvedic ग्रंथ काय सांगतात, रिसर्च काय म्हणतोय आणि खरोखर कोणते उपाय, कोणती औषधं मदत करू शकतात याविषयी. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved आपल्या शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. रोज जवळजवळ एक लाख प्रेक्षक आपलं चॅनल पाहतायत आणि त्यातले बरेच जण आम्हाला प्रोत्साहन देतात, कौतुक करतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवून त्यांच्या मनातले वेगवेगळे प्रश्न सुद्धा विचारतात. आणि अशीच विनंती बऱ्याच वेळा बऱ्याच जणांनी केलेली आहे की पिंपल्स तर बरे झाले पण डाग नीट झालेले नाहीयेत किंवा खड्डे तसेच राहिलेत आणि त्यावर एक व्हिडिओ बनवाच. खरं तर हा विषय सुचवला म्हणून धन्यवाद, कारण बरेचदा अशा तक्रारींसाठी अशास्त्रीय उपाय शोधले जातात. सध्या तर सोशल मीडियावर माहितीचा महापूर असतो, त्यातून विश्वास कोणावर ठेवावा हाच प्रश्न असतो. आयुर्वेदाचा अभ्यास आणि प्रॅक्टिसचा अनुभव असल्यामुळे प्रेक्षकांनी माझ्यावर जो विश्वास टाकलाय तो अशा प्रश्नांवरून दिसतो, म्हणून धन्यवाद. चेहऱ्यावर पिंपल्स आले की त्यातून झालेले त्रास दोन टप्पे असतात त्याचे. पहिला म्हणजे पिंपल्स येण्याचा एक काळ असतो आणि दुसरा म्हणजे पिंपल्स गेल्यावर झालेली जी त्वचा आहे तो एक प्रकार असतो. पिंपल्स म्हणजे काय, तर त्वचेच्या ज्या ग्रंथी आहेत त्यामध्ये आलेली सूज. ही सूज खूप झाली की डर्मिस लेअर असतो, त्यातलं कोलॅजन नष्ट होतं आणि हिलिंग होताना कोलॅजन जर कमी प्रमाणात तयार झालं तर त्वचेवर व्रण किंवा खड्डा तयार होतो. आयुर्वेदात याला वात, पित्त, रक्तदोष कारणीभूत आहेत असं म्हटलं जातं. वातामुळे त्वचेचा कोरडेपणा वाढतो, खड्डे पडतात. पित्तामुळे किंवा रक्तदोषामुळे त्याचे काळसर डाग तयार होतात. म्हणजेच मांसधातू, रक्तधातू यांचं पोषण नीट झालं तर हे खड्डे किंवा व्रण सुधारू शकतात. चला आता पाहूया यामध्ये उपयोगी असलेल्या सात महत्वाच्या औषधी. पहिली आहे मंजिष्ठा. ही अशी दिसते मंजिष्ठा. हं. आयुर्वेदात याला वर्ण्य किंवा रक्तप्रसादिनी म्हटलेले. रक्तशुद्धी करणारी, सूज कमी करणारी, त्वचेचा रंग सुधारणारी. रिसर्चमध्ये सुद्धा अँथ्राक्विनोइन्स असतात जे मंजिष्ठामधले, ते कोलॅजन सिंथेसिसला प्रमोट करतात हे सिद्ध झालं. म्हणून जखमा किंवा स्कार भरून आणण्यामध्ये तिचा रोल खूप महत्वाचा आहे. आता दुसरं औषध आहे केशर. कुंकुमम कटुकम स्निग्धम तिक्तम वमिहरम वर्ण्यम व्यंग दोषत्रयापहम. म्हणजेच केशर जे आहे की नाही ते आयुर्वेदात त्रिदोषनाशक आणि वर्ण्य मानलं गेले. त्याचबरोबर वांग कमी करणार आहे. पिंपल्स नंतर जे खड्डे होतात ना ते व्रण किंवा जुन्या जखमाच असतात आणि तिथे केशर खूप छान काम करतं. या श्लोकात म्हणलंय ना की व्रण जंतुजित म्हणजे जखमा भरून आणायच्या आणि तिथे इन्फेक्शन होऊ नये म्हणून सुद्धा केशर उपयोगी आहे.
केशरामध्ये क्रोसिन असतं. हे घटक त्वचेतलं पिगमेंटेशन कमी करून नव्या कोलॅजनचं उत्पादन सुधारतं. आणि क्लिनिकल ट्रायल्समध्ये सुद्धा केशरचा जो अर्क आहे त्यामुळे त्वचेचे स्कार्स आहेत ते कमी होतात, याचा अगदी पुरावा मिळालेला आहे. औषध नंबर तीन ते आहे कोरफड. हे शीतल आहे, रक्तप्रसादक औषध आहे. कोरफडीमध्ये म्युको पॉलिसॅकराइड्स असतात, ते त्वचेची आर्द्रता टिकवून ठेवतात आणि फायब्रोब्लास्ट आहेत ते सक्रिय करतात, त्यामुळे कोलॅजन सिंथेसिस वाढतं. संशोधनानं ॲलोव्हेरा एक्स्ट्रॅक्टमुळे पोस्ट ॲक्ने स्कार्स आहेत त्यामध्ये खूप छान सुधारणा झालेली दाखवलेली आहे. औषध नंबर चार ते आहे हळद. सगळ्यांना परिचित पण अतिशय प्रभावी. आयुर्वेदात तिला वर्ण्या किंवा कांचनी म्हटलंय, त्वग्दोषहरी असं म्हटलंय. म्हणजे हळदीतले सगळे घटक विशेषतः कर्क्युमिन हे अँटी इन्फ्लेमेटरी असल्यामुळे वुंड हिलिंग किंवा जखमा भरून आणण्यासाठी खूप उपयोगी आहे. म्हणून पिंपल्स नंतर राहिलेले खड्डे, डाग हळद वापरली पोटातून किंवा बाहेरून लावण्यासाठी तर छान कमी होतात. पुढचं औषध आहे ज्येष्ठमध. फक्त सर्दी खोकल्यासाठीच नाही बरं का, त्वचेसाठी खूप छान उपयोगी आहे. दाहशामक आहे, वर्णे आहे, यामध्ये ग्लिसरेझिन असतं, ते मेलानिन डिपॉझिट कमी करतं आणि डाग असतात ते कमी व्हायला यामुळे मदत होते. म्हणून पिंपल्स नंतर जर व्रण आणि त्यात काळपट डाग असतील तर ज्येष्ठमधाचा खूप छान उपयोग होतो. आता औषध नंबर सहा ते म्हणजे कडुनिंब. ही कडुनिंबाची साल आहे, आमच्या शेतातल्या झाडाची साल आहे ही. हे कृमिघ्न आहे, रक्तप्रसादन आहे, त्यामुळे रक्तशुद्धी होते, त्वचेतला जंतुसंसर्ग कमी होतो, नवे पिंपल्स येण्यापासून बचाव होतो. म्हणून भविष्यात खड्डे पडू नयेत म्हणून निंबाचा खूप छान उपयोग होतो. आणि सातवं औषध आहे आपलं शेवटचं, ते आहे लाक्षा किंवा लाख. फार छान औषध आहे आणि महत्वाचं म्हणजे जखमा किंवा खड्डे भरून आणण्यासाठी सगळ्यात उपयोगी आहे. व्रण उरक्षत विसर्प कृमिकुष्ठ गदापहा अलक्तको गुणैस्तद्विद विशेषाद व्यंगनाशनः असं म्हटलंय. अलता असतो ना, आपण हातापायांना लावतात बघा, पूर्वी लावायचा कलरसाठी, तो सुद्धा याच लाखेपासून बनतो. या श्लोकात म्हटलंय अलक्तक म्हणजे हा जो अलता आहे किंवा लाख आहे, विशेष करून व्यंग म्हणजे वांग कमी करणार आहे आणि व्रण म्हणजे जखमा भरून आणणार आहे. तर ही झाली सात सगळ्यात प्रभावी औषधं ज्यामुळे चेहऱ्याच्या नाजूक त्वचेवर आलेले जुनाट व्रण किंवा खड्डे भरून येतात आणि पिंपल्स सुद्धा कमी होतात, काळपटपणा कमी होतो आणि वांग सुद्धा कमी होतात. आता तुम्ही या सगळ्या औषधांपैकी कुठलंही औषध चेहऱ्याच्या त्वचेवर यापूर्वी वापरलंय का? तुमचा अनुभव काय आहे ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. आयुर्वेदामध्ये या सगळ्यांचा फार बारकाईनं विचार केलेला आहे आणि काही फॉर्म्युले डिझाईन केलेले आहेत आणि ही सगळी औषधं जर योग्य रीतीनं वापरली तर त्याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी दिलेली आहे. <clears throat> आजचं कोणतंही केमिकल किंवा कॉस्मेटिक अशी गॅरंटी देऊ शकत नाही, कारण निसर्गातून मिळालेली औषधं कधीही केमिकल्सपेक्षा जास्त प्रभावी आणि जास्त सुरक्षित आहेत.
सध्याच्या मार्केटिंगच्या जगात कॉस्मेटिकचा कितीही प्रचार प्रसार झाला तरी मला वाटतं या नैसर्गिक औषधांना तोडच नाहीये. आणि असाच प्राचीन फॉर्म्युला आयुर्वेदाने डिझाईन केलेला आहे, तो म्हणजे कुंकुमादी तेल. याची गॅरंटी दिली आहे ऋषींनी आणि सांगितलंय सप्तरात्र प्रयोगेण भवेत कांचन सन्निभम. म्हणजे काय, तर फक्त सात दिवसात शुद्ध कुंकुमादी तेल वापरलं तर चेहरा किंवा त्वचा सुवर्णासारखी तेजस्वी आणि चमकदार होते, बेदाग असं म्हणतात ना. कारण त्याचे हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत, त्याची प्रोसेस आहे. आपण आता जी सात औषधं पाहिली ना, त्यातली महत्वाची औषधं कुंकुमादी तेलात आहेत. केशर आहे, मंजिष्ठा आहे, लाक्षा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि याशिवाय चंदन आहे, खूप मोठ्या प्रमाणात दूध आहे, तिळाचं तेल आहे, आपण याच्यात बदामाचं तेल सुद्धा ऍड केलंय, त्यामुळे इतके छान रिझल्ट मिळतात याचे. हे तेल रात्री चेहऱ्यावर मालिश केलं तर त्वचेमध्ये कोलॅजनचं रिमॉडेलिंग होतं, स्कार्स असतात ते हळूहळू भरतात आणि चेहऱ्यावर खूप तेज किंवा ग्लो येतो. अर्थात केशर किंवा ही सगळी औषधं किती शुद्ध आहेत, प्रोसेस कशी केलेली आहे, व्यवस्थित केले की नाही, यावरच याचा रिझल्ट ठरतो. आणि आपलं तर सगळ्यात पॉप्युलर औषध म्हणजे कुंकुमादी तेल आहे. अनेक पेशंट आहेत त्यांनी तर स्वतःहून आम्हाला बिफोर आफ्टरचे फोटो किंवा व्हिडिओ सुद्धा पाठवलेत, म्हणजे या औषधाच्या रिझल्टचा एक पुरावा आहे. सध्या या प्रॉडक्टवर खूप छान ऑफर सुद्धा चालू आहे. तशी याची एम आर पी आहे फोर फोर्टी नाईन, पण सध्या अवेलेबल आहे थ्री नाईन्टी नाईन मध्ये. आणि ट्रायल पॅक पण बनवलाय आपण, तो तर वन नाईन्टी नाईन मध्येच आहे. आणि ऑर्डर करण्यासाठी तुमच्याकडे आपला नंबर आहेच. यासोबत आपण जी बाकीची जी औषधं पाहिली ना आज, हळद आहे, निंब आहे, त्यांचे फेस पॅक वापरले तर हिलिंग प्रोसेस आणखी फास्ट होते. त्याचबरोबर इंटरनल न्यूट्रिशन म्हणजे पोषण महत्वाचं आहे, कारण त्वचेचं हिलिंग आतून त्यासाठी पोषण देणं खूप महत्वाचं आहे. त्यासाठी घरी बनवलेलं शुद्ध तूप आहे किंवा सकाळी उपाशीपोटी दहा बारा बदाम, मनुका भिजवून खाणं. जर शुद्ध तूप नसेल तर लाकडी घाण्यावर तयार केलेलं शुद्ध बदाम तेल आहे ते रोज एक चमचा घेणं. अशा सुपर फूड्समुळे किंवा शतावरी, अश्वगंधा यामुळे मांसधातूला बल मिळतं, कोरडेपणा कमी होतो आणि मग स्ट्रेच मार्क्स किंवा स्कार टिश्यू यामध्ये सुधारणा दिसते. एरंडेल तेल सुद्धा असंच बाहेरून लावण्यासाठी पोटातून आणि पोटातून घेतलं तर दोन्हीमुळे फायदा होतो, पचन सुधारतं आणि स्किन रिपेअर कॅपॅसिटी आहे ना ती सुद्धा वाढते. अर्थात याबरोबर काही प्रिकॉशन सुद्धा आहेत, त्या सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पिंपल्स आल्यानंतर ते फोडू नये, कारण जो मेकॅनिकल ट्रॉमा असतो त्यामुळे जास्त खड्डे तयार होतात. दुसरं म्हणजे रात्रीची झोप पुरेशी पाहिजे, कारण कोलॅजन प्रोडक्शन आहे ते रात्री जास्त सक्रिय असतं. आहारात खूप तेलकट, मैद्याचे गोड पदार्थ टाळावेत, कारण या सगळ्या पदार्थांमुळे पिंपल्स वाढतात. ताणतणाव, स्ट्रेस कमी ठेवणं सुद्धा आवश्यक आहे, कारण स्ट्रेस हार्मोन्समुळे एक प्रकारची सूज येते शरीरात आणि पिंपल्स वाढायला लागतात. म्हणून एक निष्कर्ष आपल्याला काढता येईल की पिंपल्स नंतरचे डाग किंवा खड्डे हे कायमचे नसतात बरं का. योग्य औषधं, जसं आपण पाहिलं ना, मंजिष्ठा, केशर, कोरफड, हळद, लाक्षा यांचा वापर बाहेरून आतून केला, पोटातून घेण्यासाठी केला, योग्य आहार घेतला, पुरेशी झोप घेतली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पेशन्स ठेवला तर स्कार्समध्ये हळूहळू सुधारणा होते.
आपली सगळी प्रॉडक्ट्स आहेत यासाठी तुमच्या मदतीला. सुवर्णलेप आहे, फेस पॅक आहे, बदाम तेल आहे, कुंकुमादी आहे, या सगळ्यांचा तुम्हाला उपयोग होईलच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जीवनशैलीतले बदल सुद्धा करणं खूप आवश्यक आहे. चला तर या माहितीचा उपयोग करून चेहरा चमकदार आणि तेजस्वी बनवा. त्यासाठी तुम्हा सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा, कारण तुमच्या कमेंट्सची मी आणि माझी टीम वाट पाहत असतो. तुमचं प्रोत्साहन म्हणजे आमच्यासाठी टॉनिकच आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.